पोलीस पाटीलच बनला बोगस डॉक्टर. चक्क पोलीस पाटीलच कोणतीही वैद्यकीय प्रमाणपत्र नसताना किंवा वैद्यकीय शिक्षणही नसताना सध्या त्याने बोगस सेवा करण्याचा चांगलाच जोर धरला आहे. त्याला काही वैद्यकीय अनुभव नाही, तरीही पैसे कमवण्याच्या हेतूने तो गरिबांच्या जीवाशी खेळ खेळत आहे. स्वतःच्या घरामध्ये विविध प्रकारच्या गोळ्या, इंजेक्शन आहेत व डोणज गावामध्ये बोगस दवाखाना सुद्धा आहे. त्यामुळे तो ग्रामीण भागातील गरीब लोकांना डिशेलचे इंजेक्शन व गोळ्या देऊन त्यांची लूट करीत आहे. त्यामुळे त्यांच्या किडनी फेल होण्याचा धोकाही वाढत आहे. ही ग्रामीण भागातील त्याची दुकानदारी कधी बंद होणार याचीही सर्वत्र चर्चा सुरू आहे. पण या बोगस डॉक्टरच्या विरोधात कोणीही विरोधात पाऊल उचलत नाही, कारण तो जो विरोधात जाईल त्याला राजकीय पूर्ण दबाव टाकत आहे. तो बोगस डॉक्टर डोणज व बालाजीनगर गावातील राजकीय पुढाऱ्यांना जवळ करून गरिबांची लूट करीत आहे. या विरोधात बालाजीनगर येथील युवक एकत्र आले. त्यांची तक्रार वैद्यकीय अधिकारी सोलापूर, ग्रामीण आरोग्य अधिकारी मंगळवेढा यांच्याकडे युवकांनी तक्रार केली आहे. हा पोलीस पाटील गावातील कुणाची भांडण झाले तर त्यांच्याकडे पैशाची मागणी करतो व गावातील अवैध धंदेवाल्यांना हप्ता मागतो. त्यामुळे हा पोलीस पाटील नको म्हणून गावातील नागरिक म्हणत आहेत. जर या व्यक्तीवर कारवाई नाही झाली तर या विरोधात प्रहार संघटनेकडून आंदोलन करण्यात येईल, असे प्रहारचे संजय राठोड यांनी सांगितले आहे.